नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाच्या निपुण महाराष्ट्र ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, निपुण महाराष्ट्र ॲपवर अत्यंत महत्त्वाचे काही नोटिफिकेशन आलेले आहे नवीन, त्या कोणते असणार आहे त्याची माहिती बघणार आहोत. सोबतच आपल्याला स्तर निश्चितीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तर ते किती तारखेपर्यंत असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला चाचणी घ्यायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. ॲपवर काही महत्त्वाचे नोटिफिकेशन आलेले आहे, सोबतच स्तर निश्चितीसाठी सुद्धा आपल्याला अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, निपुण महाराष्ट्र ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे मित्रांनो या ॲपचे. तर बघा, यावर वेळोवेळी नवीन नोटिफिकेशन येत असतात आणि ते खूप महत्त्वाचे असतात. तर बघा, नवीन जे नोटिफिकेशन आलेले आहे ते सगळ्यात अगोदर आपण बघून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, इथे आपल्याला एक सूचना फ्लॅश होत आहे, ती सुद्धा आपण इथे जाणून घेणार आहोत. तर बघा, मुदतवाढ अध्ययन स्तर निश्चिती चाचणीची मुदत दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एकोणतीस तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली होती, आता दोन दिवस त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचे हे महत्त्वाचे अपडेट असणार आहे. सोबतच इथे काय काय नोटिफिकेशन आलेले आहे नवीन, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे अत्यंत महत्त्वाची एक सूचना असणार आहे. तर ज्या नवीन सूचना आहे त्या आपण बघून घेणार आहोत. सत्तावीस तारखेची ही महत्त्वाची एक सूचना इथे दिसत आहे. हे असणार आहे उर्दू, इंग्रजी, हिंदी व इतर माध्यमांसाठी अध्ययन स्तर चाचणीबाबत सूचना. मराठी व मराठी व मराठी माध्यमातील सेमी इंग्रजी तुकड्या वगळून इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर चाचणी फक्त मराठी वाचन या विषयाची घेण्यात यावी. लेखन, संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया या कौशल्याच्या चाचणीत सूट दिलेली आहे. तसेच इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी निपुण महाराष्ट्र ॲपमधील चारही कौशल्याच्या चाचणी चाचण्यांमध्ये या माध्यमाच्या पूर्ण सूट तूर्त देण्यात आलेली आहे. सर्व अधिकारी तथा शाळांनी याची नोंद घ्यावी. अत्यंत महत्त्वाची ही सूचना असणार आहे. सोबतच मुदतवाढ, तर यामध्ये बघा मुदतवाढीची सुद्धा सूचना आलेली आहे सत्तावीस तारखेची. निपुण महाराष्ट्र अभियान अध्ययन स्तर चाचणी माहे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये राज्यातील सव्वीस लाख विद्यार्थ्यांची चाचणी पूर्ण झालेली आहे. तरी उर्वरित सर्व शाळांना चाचणी पूर्ण करता यावी म्हणून अंतिम मुदतवाढ दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत देण्यात येत आहे. यानंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. सर्व प्रशासकीय अधिकारी व शाळांनी नोंद घ्यावी. राहुल रेखावर, संचालक, पुणे. तर मित्रांनो, आताच आपण तिथे जे सूचना फ्लॅश होत होती तीच हीच असणार आहे. तर ही अंतिम मुदतवाढ असणार आहे. काही कारणास्तव जर आपल्या शाळेची चाचणी झालेली नसेल तर आपल्याला एकतीस तारखेपर्यंत म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये ती चाचणी पूर्ण घ्यायची आहे. तर ही महत्त्वाची सूचना होती. सोबतच मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना प-, परत असणार आहे. मुख्याध्यापक यांना सहा उ प्रमाणे काही तुकड्यांचे शिक्षक म्हणून नियुक्ती आहे. अशा सर्वांना निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये दोन लॉग इन उपलब्ध आहे. मुख्याध्यापक अपलोड करणे, शिक्षक नियुक्त करणे, विश्लेषण पाहणे आणि शिक्षकाची विद्यार्थ्याची चाचणी घेणे, पालकांचे संपर्क अद्ययावत करणे, सराव इत्यादी. दोन्ही लॉग इनमध्ये सुविधा भिन्न आहे. अनेकदा काही वापरकर्ते मुख्याध्यापक लॉग इनमध्ये अध्ययन स्तर चाचणी घेऊया हे बटन शोधतात आणि गल्लत होते. हे होऊ नये म्हणून ॲपमध्येच मदत या बटनाद्वारे डेमो व्हिडिओ तर सामान्यतः विचारले जाणारे प्रश्न या असे साहित्य उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, याचे आपण डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा बघितलेले आहे आपल्या चॅनलवर. मुख्याध्यापक आणि शिक्षक यासाठी स्वतंत्र तिथे लॉग इन असणार आहे. जर आपण एक शिक्ष एक शिक्षकी शाळेवर असाल तर आपल्याला अगोदर मुख्याध्यापक लॉग इनमध्ये लॉग इन करून तिथे आपल्याला वर्ग असाइन करून घ्यायचे आणि त्यानंतर शिक्षक लॉग इनमध्ये जाऊन आपल्याला तिथे चाचणी घेता येणार आहे. तर हे सर्व डिटेल आपण व्हिडिओ बघितलेले आहे या अगोदर. महत्त्वाची इथे नोटिफिकेशन आलेली आहे, गुणवत्तापूर्ण शाळांचा सन्मान, जिल्ह्यातील पन्नास सुपर स्कूलचा सत्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झालेल्या चाचणीनुसार ज्या शाळांमधील शंभर टक्के विद्यार्थ्यांनी निर्धारित सर्वोच्च अध्ययन क्षमता साध्य केलेली आहे अशा नगर तालुक्यातील पन्नास शाळांचा सुपर स्कूल शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आनंद भंडारी तसेच माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री बी जे पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. निपुण महाराष्ट्र अभियानात अहिल्यानगर जिल्ह्याने सातत्यपूर्ण सक्रिय सहभाग नोंदविताना डिसेंबर महिन्यात राज्यात सर्वाधिक म्हणजे जिल्ह्यातील शहाण्णव टक्के विद्यार्थ्यांची चाचणी नोंदवली. त्यातच जिल्ह्यातील एकूण एक हजार तीनशे पासष्ट शाळा सुपर स्कूल यादीत आहेत. तर अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे आणि हा जो सन्मान आहे मित्रांनो हा त्या शाळांचा झालेला आहे. त्यानंतर शेवटची आणि अठ्ठावीस तारखेची एक महत्त्वाची नोटिफिकेशन इथे आलेली आहे, अर्जंट अँड इम्पॉर्टंट म्हणून. तर मित्रांनो इथे जे काल दुःखद घटना घडलेली होती, राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे. तर त्या अंतर्गत शाळांना मित्रांनो दुपारनंतर सुट्टी देण्यात आलेली होती. तर त्याचं हे नोटिफिकेशन या ॲपवर सुद्धा आलेलं होतं. तर मित्रांनो यामध्ये काही शिक्षकांचा संभ्रम निर्माण झालेला होता की जो दुखवटा तीन दिवस राहणार आहे राज्यामध्ये, परंतु शाळा ज्या आहे मित्रांनो त्या एकोणतीस आणि तीस तारखेला सुरू राहणार आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटलं की तीन दिवस सतत शाळा वगैरे बंद राहतील, परंतु आज आणि उद्या म्हणजे एकोणतीस आणि तीस तारखेला शाळा ज्या आहे त्या संपूर्ण सुरू राहणार आहे. फक्त राजकीय दुखवटा असल्यामुळे कोणतेही करमणुकीचे किंवा इतर जे कार्यक्रम आहे ते घेण्यात येणार नाही आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही मित्रांनो अपडेट या निपुण महाराष्ट्र ॲपवर सुद्धा आलेली होती. तर मित्रांनो बघा, हे नोटिफिकेशन आपण महत्त्वाचे जाणून घेतलेले आहे. आता ॲपमध्ये ज्या बाकीचे टॅब आहे याची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. अध्ययन स्तर चाचणी जर आपल्या शाळेची चाचणी जर घ्यायची असेल तर इथून ते आपल्याला घेता येणार आहे. आपल्याला पालकाचे जे मोबाईल क्रमांक आहे ते अद्ययावत करण्यासाठी इथे सुविधा जी आहे ती सुरू झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेतलेलं आहे. शिक्षकांसाठी मित्रांनो इथं महत्त्वाचे साहित्य ही जी टॅब आहे ही सुद्धा सुरू झालेली आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला ते साहित्य जे आहे ते इथे वापरता येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निपुण महाराष्ट्र ॲपचे जे काही नवीन नोटिफिकेशन आलेले आहे, नवीन काही ज्या नवीन ज्या काही सुविधा आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्यालाही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.